आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
भाजपा युवा मोर्चा तर्फे मिरजेत किल्ले बांधणी स्पर्धा व बेटी बचाव बेटी पढाव अंतर्गत घर घर रांगोळी स्पर्धा बक्षीस वितरण सोहळा संपन्न. युवा मोर्चा जिल्हा कार्यकारिणी नवीन पदाधिकाऱ्यांची पदनियुक्ती पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न. भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा युवा मोर्चातर्फे आयोजित केलेल्या विविध स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा शहर विभागातील कार्यकारिणीमधील नवीन नियुक्ती केलेल्या पदाधिकाऱ्यांची निवड कार्यक्रम आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यामध्ये किल्ले बांधणी स्पर्धा आणि बेटी बचाव बेटी पढाव या केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत घर घर रांगोळी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांना प्रतिसाद देत मोठ्या संख्येने सहभागी होऊन बक्षीस पटकावले. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मिरज विधानसभा प्रमुख मोहन वनखंडे सर, बेटी बचाव बेटी पढाव जिल्हा संयोजिका अनिताताई वनखंडे, गणेश माळी, पांडुरंग कोरे, महादेव अण्णा कुरणे, जयश्रीताई कुरणे, मोहन वाटवे, बाबासाहेब आळतेकर, संदीप सरगर, भाजप युवा मोर्चा नवनियुक्त पदाधिकारी, स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप युवा मोर्चा मोठ्या ताकदीने भाजप पक्षाच्या प्रचारार्थ उतरणार आहे. या अनुषंगाने युवा मोर्चा प्रदेश सचिव सागर वनखंडे आणि जिल्हा शहर अध्यक्ष दिगंबर जाधव यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हा युवा मोर्चा नवीन कार्यकारिणी तयार करण्यात आली आहे. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यात आल्या. सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव यांची नवीन पदनियुक्ती झाल्यापासून सांगली जिल्ह्यात भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन केले जात असून भाजप युवा मोर्चाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे.
जसा कोरोनाला लक्ष दिलं देशानं, मोदी साहेबांनी लक्ष दिलं, त्याच पद्धतीनं बेटी पढाव बेटी बचाव ह्या उपक्रमावर देश आणि राज्य लक्ष देतं, कारण हे महत्वाचा मुद्दा आहे. काही दिवस अगोदर बघितलं असतं तर बऱ्याच ठिकाणी अपघात व्हायचे, मुलगी नको आहे. पण गव्हर्नमेंटनं जे नियम बनवले, कानून बनवले, त्यामध्ये बऱ्यापैकी कंट्रोल आलं, पण सगळं कंट्रोल झालं नाहीये. आणि मुलगी असेल तर तिची हेटाळणा करणे, तू मुलगी आहेस. अजून ग्रामीण भागामध्ये कुठं कुठं तर आपल्याला ऐकायला मिळतं की त्या मुलीचे मुलगीच होते तुला म्हणून रडनसपट घ्यायचा ह्या प्रकारावर जातात. तर हे सगळं कुठं तर थांबलं पाहिजे, मुलगी जन्माला आली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून.